सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या भूमिपूजनाला आज सत्तावीस जून रोजी दहा वर्ष पूर्ण होऊन देखील ते अदृश्य असल्याने कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने रेल्वे स्थानकावर वाढदिवस साजरा केला. साखर वाटत भूमिपूजन दगडाचा केक कापून गांधीगिरीने याचा निषेध नोंदविण्यात आला. सावंतवाडी टर्मिनसचे भूमिपूजन सत्तावीस जून दोन हजार पंधरा रोजी मुख्यमंत्री devendrafadnavis, तत्कालीन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन पालकमंत्री आमदार deepakkesarkr, तत्कालीन खासदार विनायक राऊत आणि इतर लोकप्रतिनिधी व रेल्वे अधिकारी यांच्या उपस्थितीत झाले होते. यानंतर पहिल्या टप्प्याचे काम झाले, मात्र दुसऱ्या टप्प्याचे काम अजूनही झालेले नाही. परिणामी हे महत्त्वाकांक्षी टर्मिनस आजही धूळ खात पडले आहे. रेल्वे प्रवासी संघटनेने या टर्मिनसच्या पूर्णत्वासाठी वेळोवेळी आंदोलने केली, मात्र प्रवाशांची गैरसोय होत असूनही लोकप्रतिनिधी यावर गप्प बसल्याची खंत व्यक्त करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर दहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साखर वाटून, केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. रेल्वे प्रशासन, प्रवाशी यांना साखर वाटून गांधीगिरी मार्गाने प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले. यावेळी रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर म्हणाले, दहा वर्ष प्रकल्प रखडलेला आहे. तिन्ही सार्वत्रिक निवडणूक एकाच पक्षाची सत्ता राज्यात आलेली आहेत. त्याच सरकारने भूमिपूजन केल्यानंतर प्रकल्प पूर्ण होत नसेल तर ती शर्मेची बाब आहे. सरकारला जाग आणण्यासाठी व अर्धवट कामाची जाणीव करून देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले आहे. केवळ रेल्वे मंत्री बदलले म्हणून प्रकल्प अर्धवट ठेवणं योग्य नाही. प्रकल्प पूर्ण करायचा नसेल तर जनतेची फसवणूक केल्याचं जाहीर करा, असं आवाहन त्यांनी केलं. तर ज्या दगडावर नारळ फोडून भूमिपूजन केलं तो दगड केक स्वरूपात आम्ही कापून अर्धवट कामाचा निषेध केला. जनआंदोलन करून देखील सरकार दखल घेत नसल्याने दगडी सरकारला हा दगड होता. त्यामुळे निदान आता तरी सरकारनं कोकणवासियांना न्याय द्यावा, प्रवाशांची होणारी गैरसोय रोखावी, असं मत मिहीर मठकर यांनी व्यक्त केले. तसेच गणेशोत्सवापूर्वी railwayterminas पूर्णत्वास आणून चाकरमान्यांचे होणारे हाल अपेक्षा रोखाव्यात, असे मत उपाध्यक्ष सागर तळवडेकर यांनी व्यक्त केले. उपस्थित पोलीस, रेल्वे कर्मचारी, प्रवाशी, रिक्षा चालक यांना साखर वाटून अनोख्या पद्धतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, सचिव मिहीर मठकर, सल्लागार सुभाष शिरसाट, सल्लागार ॲडव्होकेट सायली दुभाषी, पुंडलिक दळवी, सौ बांदेकर, भूषण बांदिवेडेकर, पांडुरंग राऊळ, सागर तळवडेकर, तेजस पोयेकर, अभिमन्यू लोंढे, हरिश्चंद्र पवार, सिद्धार्थ निंबाळकर, मंगेश सावंत, चंद्रकांत राघो कोरगावकर, रवी सातवळेकर, पांडुरंग राऊळ, लवू नाईक, एकनाथ नाटेकर, राजेंद्र वर्डे, प्रकाश भाईंडकर, दिलीप कुलकर्णी, काका पांढरे, नितीन गावडे, विनायक गावस आदींसह रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी, रिक्षा व्यावसायिक, रेल्वे प्रवासी उपस्थित होते.